काय झालंय? चल. अरे अरे
काय आहे?
काय झालंय? हा मूर्ख आहे का मी आले बघू.
तुम्हाला काय सारखं बाजूला
ए काय झाले? हा काय झालं माझा?
शांत बसा बघा सारखं.
काय झालं विचारतो तुला?
दुखत आहे माझं, उगाच माझ्या मागं लागू नका उगाच.
काय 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 दुखत आहे?
हाय का काय चक्कर भरली का काय?
काय दुखत आहे? काय हा काय दुखत आहे?
तुम्हाला का सांगू मी
बघू
कस काय आहे ते?
थांब ना, बघू दे. मारेन मग मी. बघू थांब, आ कर.
शांत बसा. काय डॉक्टर आहे बाई हा करायला?
एक इंजेक्शन करतो.
हा सारखं बाजूला हात लावू नका, एक दुखतोय बघ काय झालंय.
आकर मोठा आकर, मोठा आ. थांब ना. मोठा कर,
नाही कोण गप्पा.
मोठा आकर ना,
उगाच ऐका,
मोठा कर. आ आ.
चक्कर बिकर भरल्या बाय सारखं बाजूला. अयो
काय रे? काय रे?
व्हिडिओ का काढतोय तो? आणि तो उभा उभा व्हिडिओ काढायला लागलाय. कशाला काढायला लागलाय तो व्हिडिओ? हा तुला ह्यांनी सांगितलं ना व्हिडिओ काढायला?
अयो
म्हणजे मला मा तुम्हाला मार खाताना आवडतं का तुम्हाला व्हिडिओ का बनवायला? तुम्हाला मारायचं नाही अजिबात.
आवाज आवाज बंद कर. आवाज
अयो अयो हो दम लागला मला. जरा का बाजूला, तब्येत बरी नाही अजिबात माझी.
चल दवाखान्यात.
मला नाही यायचं, मी भिजन पाऊस येतोय.
हे
सरकार बाजूला उगाच तुम्हाला खायला प्यायला केलंय ना, तुम्ही कामावून आलात ना दमून चोकून, खा प्या आणि झोपून घ्या जा.
नाही
काय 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 दिसलं बघा तेव्हा नाही
नाही बरं जाऊन दे. मी काय
डोकं दुखतंय माझं लय हे सगळं.
बरं नाही बाई, माझी रात्र आणि नाही बघ माझं माझं बघुळ बघुळ
गप्पा ना मला आग शांत बसा. गप्प ना गप्प के कमून डोक्यात जायला लागला तर बसा ना गप्प, मला बसू दे सुखाने. स्वयंपाक बिपाक केलाय, सगळं केलंय, बकेट भर धुणं पडलं, त्या मशनीचा जाळा तोडून ठेवला.
दुखत आहे माझ्या बायको माझ.
तुमच्या कटाळ्यामुळे ती मशीन जळाली, ती धुणं धुवायचं एवढं मोठं बकेट भर धुणं पडलंय डागभर. एवढा दिवस मशीन बंद ठेवली नसती तर चालू नसती झाली मशीन. सगळं तुम्हाला जा तिकडे, तुम्हाला धुबी आहे ना. अयो
मला पण दुखत
आणि मारतो कशाला पण
वाटू वाटू नको.
गालन बिलन दाबून सगळं मारून टाक एकदा तर. नकोच मला जगायचंच नाही, मला जगायचा कंटाळाच आलाय, नको नको झालाय.
काय तसलं? अयो, तू काय बघत बाई? मजा घेते काय माझी?